पंचेचाळीस वर्ष झाले कालवे नाही धरण आहे पण पाणी कालवे नाहीये काय म्हणाल मागणी केलेली आहे निधी दिला जात नाहीये पंचेचाळीस वर्ष महाराष्ट्रामध्ये एक धरण असं आहे की या तीस वर्षापूर्वी हे नेरा देवदरचं धरण बांधलं आणि हे धरण बांधल्यानंतर या धरणाला कालवेच नाहीत असं महाराष्ट्रामध्ये जे धरण आहे त्याचं नाव आहे नेरा देवधर हा प्रकल्प ज्या दुष्काळी भागासाठी हे धरण बांधलं त्या दुष्काळी भागामधील हा माळशिरस तालुका हा शेवटचा टप्पा आहे सर सेनापती संताजी गोरपडे ज्या या माळशिरस तालुक्यातील दुष्काळी बावीस गावामध्ये त्यांचा तळ होता ज्या महादेवाच्या डोंगररांगामधून ते त्यांनी लढाई केली आणि त्या भूभागावरती जे आसपासचं सगळं सैन्य होतं ते या बावीस गावामधील होतं आणि अशा या लढाऊ सैनिकांच्या वारसांना स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरसुद्धा पाणी मिळत नाही ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे गेल्या सात महिन्यापासून पहिल्या अधिवेशनापासून मी सरकारला वारंवार प्रश्न विचारतोय नागपूर अधिवेशनामध्ये सुद्धा प्रश्न विचारला होता या ठिकाणी आज सकाळी सुद्धा प्रश्न विचारला त्याच प्रकारचं मोगमपणानं उत्तर दिलं जातं आणि या धरणाचे कालवे मात्र काढले जात नाहीत या धरणाचं जे पाणी आहे हे एकोणीस तालुक्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करून वाटलं जातं आणि जाणीवपूर्वक साधारणपणे पंधराशे ते दोन हजार कोटी रुपये फक्त लागणार आहेत आणि असं असताना सुद्धा त्या ठिकाणी पाणी दिलं जात नाही आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी या सरकारला जागृती येण्यासाठी है आणि या तालुक्यामधील माळशेरस तालुक्यामधील लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून या ठिकाणी त्यांची बाजू ठामपणानं मांडण्यासाठी मी असा पोशाख परिधान केलेला आहे की या सरकारचं लक्ष वेधावं या सरकारला या माध्यमातून जाणीव व्हावी की त्या ठिकाणी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून ज्या स्वराज्याच रक्षण शूरवीर संताजी गोरपडे यांनी सोळा वर्ष केलं आणि त्या बावीस गावामधली बावीस गावामध्येच कनेर इस्लामपूरच्या संगमावरती संताजी गोरपड्यांचा कपटा वध करण्यात आला ती भूमी आहे आणि त्या भूमीला या स्वातंत्र्यानंतर पाणी नाही जनावराला शेतीला तर सोडाच पण पिण्याच्या पाण्याची सुद्धा मोदात आहे या बावीसच्या बावीस गावाला गेल्या उन्हाळ्यामध्ये टँकर होते आणि मग शासनानं याची सकारात्मक भूमिका घेणं गरजेचे आहे सरकारनं यामध्ये शंभर दिवसामध्ये याचे टेंडर काढले पाहिजेत आणि एक वर्षाच्या आतमध्ये पाईपलाईनचं पिढीएनचं काम आहे आणि ते एकशे अठ्ठावन्न किलोमीटरपर्यंत केलं पाहिजे आणि ज्या योजनांना सरकारनं मान्यता दिलेली आहे ती मान्यता ही फक्त खाजगी किंवा सहकारी उपसा सिंचन योजनेनं दिलेले आहे त्याचा सुधारित प्रस्ताव शासनाने ही योजना करायची आहे उपसा सिंचन योजना परंतु त्याला सुद्धा शासनाने आज तारखेपर्यंत मान्यता दिलेली नाही म्हणून या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी संताजी घोरपडेंचे शूरवीर बाबराव पवारांचे शूरवीर मकाजी देवक जे वारस आहेत हे पाण्याविना तडफडत आहेत आणि सरकारला जाग नाही या उद्देशानं सरकारचं लक्ष वेधणं हा या पाठीमागचा उद्देश आहे राज्य सरकारकडून इथे केलं जात आहे सरकार प्रयत्नशील आहे सरकार तरतूद करत आहे परंतु केलेली तरतूद ही दहा वर्षामध्ये या वेगानं दोनशे सत्तेचाळीस कोटीची तरतूद केलेली आहे त्या ठिकाणी सत्तावीसशे कोटी रुपये लागणार आहेत म्हणून सरकार दहा वर्षाचा हिशोब मांडत आहे आम्हाला एक वर्षामध्ये पाणी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही वाटेल ते करू त्या ठिकाणी सरकारला कोणत्याही माळशिरस तालुक्यामध्ये दे प्रवेश देणार नाही मंत्र्यांना प्रवेश देणार नाही सरकारच्या लोकप्रतिनिधीला दे येऊ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे सरकारला अल्टिमेट दिलेला आहे तुम्ही शंभर दिवसाच्या आतमध्ये टेंडर काढलं पाहिजे आणि जर हे सरकारनं टेंडर काढलं नाही तर मात्र त्या भागातली जनता मुंबईच्या दिशेने नकोच करेल आणि या मंत्रालयामध्ये जोपर्यंत तुम्ही आम्हाला आमच्या हक्काचा पैसा देणार नाही आमचा कॅनॉल पूर्व पूर्ण करणार नाही महाराष्ट्रामधलं असं जे धरण आहे की तीस वर्ष धरण बांधून ठेवलेलं आहे पाणी आहे पण त्याला कॅनॉल नाहीत ही राज्य सरकारची इज्जत घालवणारं त्यांच्या कारभारावरती एक आसूड वाढणारं आणि त्यांच्या कारभाराचा लोकाजोका मांडणारा अशा प्रकारचं या महाराष्ट्रातलं हे धरण आहे